निर्भया प्रतिष्ठान संस्कृती संवर्धनाचं काम करत असल्याचा सार्थ अभिमान आहे. भारताची कुटुंब व्यवस्था जगाला आदर्शवत आहे असल्याचं प्रतिपादन स्मिताताई कुलकर्णी यांनी केलं आहे. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणीतील निर्भया प्रतिष्ठानच्या वतीने कर्तृत्ववान महिलांचा गुणगौरव सोहळा व खेळ पैठणी कार्यक्रम मंगळवार अठरा रोजी देवी मंदिर परिसरात उत्साहात पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. प्रारंभी हळदी कुंकू लावून भगवा स्वागत करत उपस्थित महिलांच्या नावाची चिठ्ठी लकी ड्रॉ बॉक्समध्ये टाकण्यात आली. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रांतमंडळ सदस्य स्मिता कुलकर्णी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उद्योजक किशोर निर्मळ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य भरतजी निमसे, सुनीता करपे, आदर्श विद्यालयाचे प्राचार्य नानासाहेब जाधव, उपप्राचार्य काळे सर, कैलास ढोके सर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर पाहुणे उपस्थित होते. प्रथम पाहुण्यांचा परिचय निर्भया प्रतिष्ठानचे अध्यक्ष सौ अपर्णा बाणकर यांनी करून दिला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक निर्भया प्रतिष्ठानचे मार्गदर्शक प्रसाद बाणकर सर यांनी केलं. तेजस्वी भोसले हिने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भूमिका करत मनोगत व्यक्त केला. दरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पंधरा महिलांचा गौरव करून त्यांना भगवद्गीता ग्रंथ, झाडांची रोपे व शाल देऊन सन्मानित करण्यात आलंय. कार्याची दखल घेतल्याबद्दल अनेकांनी समाधान व्यक्त केले. या दरम्यान विविध सांघिक स्पर्धा व वैयक्तिक खेळ खेळण्यात आले. प्रश्नमंजुषा आदींसह विविध स्पर्धा पार पडल्या. खेळातील विजेत्या दोन महिलांना व लकी ड्रॉमधून भाग्यवान विजेत्या दोन महिलांसह एका मुलीस पैठणी साडी बक्षीस म्हणून देण्यात आली. यामध्ये सिद्धी राहुल हापसे, सविता विजय तेलोरे, स्वाती प्रशांत हापसे, मीनाक्षी रावसाहेब कदम व रजनी बल्लाळ या पैठणीच्या मानकरी ठरल्या. प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश भाऊजी हापसे यांनी महिलांचा गुणगौरव सोहळ्याचं सूत्रसंचालन करत खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं उत्कृष्ट सादरीकरण केलं. गत सहा वर्षापासून निर्भया प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिला सबलीकरणासाठी विविध उपक्रम राबविले जातात. आभार कुमारी प्रतीक्षा देशमुख यांनी मानले.
आधुनिक भारत घडवताना जुन्या किंवा अध्यात्माचं ज्ञान आणि नवीन वैज्ञानिक दृष्टिकोनाचा स्वीकार करून निर्भया प्रतिष्ठान जे आहे ते महिलांना या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. तर ब्राह्मणी गावाचं नाव त्यांनी आतापर्यंत दिल्लीपर्यंत नेलेलं आहे. त्याचा आम्हाला ब्राह्मणी गावची एक नागरिक म्हणून खूप खूप अभिमान आहे.
धन्यवाद.
कार्यक्रमामध्ये भाग घेतला, म्हणजे आतापर्यंत घेतला नव्हता, पण आज खरंच खूप आनंद वाटला या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन. आणि खरंच मी त्यांचे सुद्धा आभार मानते. निर्भया म्हणजे त्यांच्याकडून आपला आम्हाला सुद्धा प्रतिसाद भेटला आणि खरंच म्हणजे प्रत्येक महिलेने भाग घ्यावा असं मला वाटतं, कारण की आज मी प्रथम भाग घेतला, मला खूप आनंद वाटला. कारण की महिला ह्या खूप अशा पुढं जातात, फक्त त्यांनी आत्मविश्वास धरला पाहिजे आणि आत्मविश्वासाने प्रगती केली पाहिजे, खरंच यशस्वी होतात. मला आज अनुभव आला आहे.
या स्वतः.